एक 55.
कौन सी जोड़ी?
ये दोनों जोड़ी.
ये दोनों जोड़ी. ये जो बीच में दिख रहा है एक माळवा और ये, तर या मधल्या जोडीचे 1,55,000 रुपये सांगितलेले आहे. आपल्या राजूरचीच बैलजोड आहे. मागे याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर तुम्ही पाहिलेला असेल. किमतीमध्ये क्या कम ज़्यादा क्या होगा?
हो जाएंगे कम ज्यादा.
ही जोडीसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. या जोडीचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. या जोडीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. आणि तो पलीकडचा तो किती सांगितला?
75.
एकट्याचे का? खरं तर ही जोड जबरदस्त राहील, फक्त पहिले दोन्ही आणि ते मागचे दोन्ही. बरं, या जोडीचे काय होईल? ही समोर दिसते ही.
हे जोड नाही, ते जोड आहे.
ही जोडी नाहीच आहे का? बर, आणा आणा इकडं आणा म्हणा. बर, हिचे काय होईल फायनल फायनल?
1.50 फायनल, 1.50.
वाजवी बोल, वाजवी बोलते चलो.
कमी जास्त हो जाएंगे, नहीं आने का.
1,10,000.
हा.
आता घेतली.
1,10,000.
आता घेतली इथं दोन कमी नऊची.
किती घेतले गेले?
दोन कमी नऊची घेतली आता इथे घेतली माझ्याकडे.
दोन कमी असं का?
90. ही जोडी.
बर, बोलता बोलता चल नहीं.
इथलीच आहे. पाहुणीची आमची.
देखो, ये बैल की फाइनल फाइनल उनके हिसाब से 1,30,000 तक बोल रहे हैं, फिर भी उसमें भी 10-5 हज़ार रुपये कम हो सकते हैं. 1.20 तक ये जोड़ी भी हो सकती है और ये जो दूसरी जोड़ी दिख रही है, ये भी वही हिसाब से बन जाएगी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास निश्चितपणे लाईक करा. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आपलं हॉस्टेल जॉईन करायचं असेल तर आपण इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांसाठी आपलं राजूर गणपती या ठिकाणी हॉस्टेल चालू आहे आणि त्या हॉस्टेलसाठी आपण संपर्क साधण्यासाठी 9405747074 या आपल्या यूट्यूब व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधू शकता किंवा कॉल करून सुद्धा संपर्क साधू शकता. धन्यवाद.